पावसाळी सीझन चालू होणार आहे. अलिबागला जायचं प्लॅनिंग करतोय, तर होड्या बंद आहेत, तर आपण कसं जाणार? तर आता आपण जाणार आहोत बसने. चला तर आपण मुंबई ते अलिबाग. आम्ही आता आलेलो आहोत दादर टीटीला अलिबागची गाडी पकडण्यासाठी.
आई बसले इकडे, गाडीची वाट बघतोय. गाडी काही येत नाही लवकर इकडं. पावसाळी वातावरण झालंय, आपण बसलेलो आहे. आता बघूया काय गाडी कधी येते याच्या आपण वाट बघूया. गाडी आल्यावर तुम्हाला दाखवतो. अलिबागला भेटू, चला.
आता आम्ही बसमध्ये चढतोय. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहेत. तर आता पावसाचं सीझन चालू होणार आहे, आयदर चालूच झाला आहे पावसाचा सीझन. तर आता होड्या बंद आहेत, तर आपल्याला अलिबागला जायचं आहे. तर अलिबागला आपण कसे जाऊ शकतो? तर आता आम्ही चाललो आहोत बसने. तर पूर्ण प्रवास बघा तुम्ही माझ्यासोबत आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. बरोबर साडेनऊ वाजता आलेले आहे. बस पूर्ण रिकामी आहे, कारण आम्ही मधल्या वारात चाललो आहे. हे बघा, शिवशाही बस आहे, अगदी स्वच्छ आहे. इकडे सार्थक बसलाय, तिकडे एक माणूस बसलाय. आणि खुर्च्या पण अशा ना अशा मागे पुढे होतात खुर्च्या ह्या, म्हणजे अगदी कम्फर्टेबल बस आहे. बरोबर साडेनऊ वाजता इथून सुटते. आता वाजलेले आहे सव्वा नऊ. हे बघा, आता वाजलेले आहेत सव्वा नऊ, म्हणजे नऊ वीस झाले. बरोबर साडेनऊ वाजता ही आपली बस सुटते. हे बघा, असे हात वगैरे ठेवायला अगदी व्यवस्थित, अगदी कम्फर्टेबल अशी बस आहे. इथे पाण्याची बाटली ठेवू शकतो आपण. इथे बुक वगैरे वाचायला घेतलं तर ते देखील आपण इथे ठेवू शकतो. असे पडदे आहेत छान, म्हणजे ऊन आलं तर आपण असं पडदे रुंद करायचे. कंडक्टर दादा देखील आलेला आहे तिकीट काढण्यासाठी. आणि आता आपला ए सीचं असून प्रवास देखील आपल्या महिलांसाठी आहे. आता ही मी पोयनाड तिकीट काढले, त्याच्यामुळे आपल्याला एकशे दहा रुपये तिकीट आहे. जर आपण अलिबाग तिकीट काढली ना तर अलिबागसाठी तिकीट आहे एकशे तीस रुपये फक्त. एकशे तीस रुपयात ए सीमधून प्रवास. आणि जेंट्ससाठी म्हणजे मुलांसाठी जर काढले आपण तिकीट ना तर अशी आपली हाफ टी म्हणजे फुल तिकीट आहे दोनशे नऊ रुपये. आणि जर आपल्याला दोनशे चाळीस रुपये अलिबागपर्यंत प्रवास होतो. तर आपली बस निघालेली आहे. साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता आपली बस निघालेली आहे. आता आपली बस कुर्ला डेपोमध्ये आले. हे बघा, इथे कुर्ला डेपोमध्ये अगदी पाच मिनिटात थांबते. अगदी दहा मिनिटं म्हणजे साडेनऊला बस सुटली, पावणे दहा वाजता पंधरा मिनिटामध्ये कुर्ला डेपोमध्ये आपले बस आले आणि तिथे फक्त पाच मिनिटं थांबते आणि लगेच तिथून बस निघते. कुर्ला डेपोत थांबून पुन्हा आपले बस निघालेले आहे.
आपली बस आता आलेली आहे चेंबूर मैत्री पार्क येथे. इथे फक्त पॅसेंजर चढेपर्यंतच थांबते आणि लगेचच चालू होते बस. आता आपली बस आलेली आहे पनवेल डेपोमध्ये. पनवेल डेपोमध्ये गाडी पाच मिनटं थांबते आणि लगेच परत इथून निघते. बसमधला कंडक्टर दादा खूप चांगला होता. आपला पोयनाड स्टॉप आलेला आहे. आता आम्ही इथे उतरणार आणि ही अलिबाग गाडी आहे ना, ही डायरेक्ट अलिबाग डेपोमध्ये जाणार. आणि जर तिथून आपल्याला फिरायला जायचं असेल तर तिथे खूप रिक्षा लागलेल्या असतात, तिथून आपण रिक्षा करून हव्या त्या बीचवर आपण जाऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.